सुरुवातीला माझ्या आराध्य व छत्रपती शिवरायांना वंदन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून आजच्या पत्रकार परिषदेची सुरुवात करत आहे माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज बांधव व सर्व समाज बांधवांच्या बाबतीमध्ये आज मी पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली आपल्या सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज बांधवांना आणि सर्व समाज बांधवांना या ठिकाणी जो काय हा एक वर्षभर मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सातत्यानं जो विषय या ठिकाणी चालू आहे मग नेमकं आरक्षण कोणत्या पद्धतीने असावं मग त्या आरक्षण ओबीसी मधून असावं ते आरक्षण सगळे बाबतीमध्ये असावं ते आरक्षण कुणबी दाखल्याच्या बाबतीमध्ये असावं ते दाख आरक्षण सीच्या माध्यमातून असावं का ते आरक्षण ईडब्ल्यू च्या माध्यमातून असावं सातत्यानं ह्याच्यावरती एकमत होत नाही आणि ह्याच्यावरती सातत्याने वेगळी वेगळी भूमिका या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्ष या ठिकाणी मांडतो मी आज या ठिकाणी कुठल्याही पक्षाचा मन या ठिकाणी बोलत नाही आणि कृपया माझ्याबद्दल काही जणांनी बोलताना व्यवस्थित बोलावं मी ज्यावेळेस मराठा समाजाची भूमिका मांडतो किंवा ज्यावेळेस प्रमाणिक महाराष्ट्राच्या हिताची भूमिका मांडतो त्यावेळेस मी कुठल्या पक्षाचा आणि कुठल्या नेत्याचा समर्थक किंवा काही हस्तक होऊ शकत नाही नाही मला सुरुवातीला या ठिकाणी माझ्या पहिल्यांदा तर माझ्या मराठा बांधवांना बंधू भगिनीला विनंती करायची सुरुवातीला राजेंद्र विठ्ठल राऊत या नावाचा जो मावळा आहे तो शिव श्यु, छत्रपती शिवरायाचा मावळा आहे हे फक्त खरेदी अशी नम्रपणाने मी या ठिकाणी विनंती <laughs> ज्या पद्धतीनं बारशीतलं राजकारण आहे अमुक आमच्या विरोधातला गट एका पक्षामध्ये तर आम्हाला दुसऱ्या पक्षामध्ये राजकारण करावं लागतं आणि तालुकाच्या विकासा कामा करता मी असंख्य नेत्यांबरोबर माझी जवळीक आहे त्यातली त्यात माझं ज्यातला काम आवडतं किंवा जेवढा ऍक्टिव्हपणा माझा आवडतो त्या त्या नेत्यांनी मला आदरणीय साहेब असतील त्यावेळेस मुंडे साहेब असतील नारायण राणे साहेब असतील पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील अशोकराव चव्हाण साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील फडोरी साहेब असतील दादा असतील हे आज सगळ्यांनीच विखे पाटील असतील या सगळ्यांनीच असं की आणखी मंत्रिमंडळातले सिनियर मंडळी आहेत माझा ऍक्टिव्हपणा किंवा काम बघून किंवा माझी वागणूक बघून सगळ्यांनीच मला या तालुक्याच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली हा पहिल्यांदा संभ्रम लोकांना काढून टाका की आम्ही कुणाची सुपारी घेतो काय आम्ही काय सुपारीवाले नाही आम्हाला छत्रपती शिवरायांनी जे उडं दिलेलं आहे पूर्वीच्या काळात की बार्शी तालुकाच आम्हाला या ठिकाणी म्हणून दिलेली राऊतांना आणि त्या राऊतला मी त्याच्यामुळं भले चार जमिनी आमच्या जा कमी जास्त झाल्या जा तरी आमच्या आमच्या सिद्धीबाडी शहरातल्या जे आमचं आमचं पोट दोन टाईम खाऊन पिऊन आम्ही सुकेला आम्हाला काय कशाची दहा पैशाची अपेक्षा नाही आमच्या आमच्या उद्योगावर ते आम्ही खंबीर आहे पहिल्यांदा मी स्पष्टीकरण या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी मी एक जबाबदार या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या महाराष्ट्र राज्याचा विधानसभेचा सदस्य या नात्याने या ठिकाणी नम्रपणे विधानसभा अध्यक्षांना विनंती करतोय माझ्या पत्राच्या माध्यमातून विषय माननीय मिलिंद नार्वेकर साहेब विधानसभा अध्यक्ष महाराष्ट्र राज्य मुंबई विषय मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं बोलवणेबाबत हा माझा विषय असणार आहे विधानसभा अध्यक्षांकड कर, मी मागणी करतोय त्यामध्ये मी असा मजकूर विनंतीपूर्वक केलेला आहे महोदय वरील विषयानं विनंती करीतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षणासंदर्भात संदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत त्यापैकी ओबीसीतून मराठा आरक्षण ही मागणी सतत होत आहे त्यावर मोठ्या प्रमाणात राजकारण चालू असून त्यामुळं ओबीसी व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे त्यामुळे काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांना बोलण्याचे नाही एकमेकाच्या सुखदुखात जायचे नाही हॉटेल पानटपरी दुकान अशा ठिकाणी एकमेकांच्या दुकानात माल खरेदी करायचे नाही असे प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहेत त्यामुळे मला महाराष्ट्र एके दिवशी मणिपूर होतो की काय अशी शंका निर्माण होऊ लागलेली आहे प्रत्येक राजकीय पक्ष वेगळी वेगळी भूमिका घेतात तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदाराने आपली भूमिका पवित्र विधान भवनात सर्व राज्यासमोर मांडावी ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण हवे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मत व्यक्त करावे व ज्या मराठा बांधवांना नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसीतून नको असेल तर शासनाला तसे कळवावे अशा पद्धतीवर मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण राज्यासमोर समोर मांडावी याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीनं बोलवावे व महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवावे ही नम्र विनंती दुसरा मुद्दा माझा या ठिकाणी काल मी पत्रकार परिषद घेतली त्याच्यावरती काय पत्रकार परिषद घेण्यात आल्या मी आणखी पण विनंती करतो की समाजाचं राजकारण करत असताना समाजाने नेतृत्व दिलेलं आहे तेच करावं राजकारण करायचं असेल तर पक्ष काढावा या ठिकाणी काल तुमच्या पोटातलं हॉटावरती आलं बार्शी तालुक्यातल्या कुणाचं नाव आपण घेतलं त्यामुळं बार्शी तालुक्यातल्या सुद्धा जनतेला माहित आहे माझी आणखीन या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती आहे राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करावं समाज समाजाच्या ठिकाणी करावा आणि आणखीनही मी एक थोडा सिनियर किंवा जुना चळवळीतला मराठा कार्यकर्ता या नात्याना आणखी काही सुचू इच्छितो राग येण्याचं कुठलंही कारण नाही साधा विषय मी या ठिकाणी मांडू मांडू इच्छितो इच्छितो एक साधा विषय या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सुद्धा दरबारामध्ये अष्ट मंडळ होते प्रत्येक विषयावरती चर्चा होत असायची त्यामुळं या ठिकाणी तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र द्या सह्याद्री अतिथी सभागृह या ठिकाणी बैठक आयोजित करायला लावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाप्रमाणे जे काय सांगितलं देशाला त्याप्रमाणे त्या ठिकाणी त्या उभा करा आणि जे कायद्यामध्ये कुठलं काय टिकणार आहे आणि कुठलं टिकणार नाही यावरती उभ्या महाराष्ट्रासमोर लाईव्ह चर्चा शासकीय सह्याद्री अतिथीगृह या ठिकाणी करावी आणि मी मी म्हणणारे दिग्गज होतील त्या ठिकाणी द्यावेत त्या सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगितलं होतं की त्या बाबतीमध्ये जर काय वकिलांच्या काही फी बाबत किंवा काही विषय असत तर त्याच्या जबाबदारी घेण्याकरता आम्ही मराठा आमदार तयार आहेत अशा पद्धतीचं पुन्हा एकदा जंगी नेतृत्वात आम्ही नाव सुद्धा घेणार नाही कारण विनाकारण नाव घेतल्यानंतर किंवा त्याचे तहचे मग व्हायला वेळ लागत नाही त्यामुळं या ठिकाणी माझी पुन्हा एकदा विनंती आहे या पद्धतीनं मान्य मुख्यमंत्र्याला पत्र पाठवून चर्चेची दारक खुर्ली करावी आपल्या सगळ्यांनाच माहिती हव्या महाराष्ट्राला किंवा देशाला जगाला छत्रपती शिवरायांनी सुद्धा चर्चेची दारक कधी बंद केलेली नव्हती आणि कुठलाही अहंकार समाजाच्या बाबतीमध्ये मनामध्ये कुणीही न ठेवता समाजाच्या हिताला प्राधान्य द्यावं अशी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझी विनंती